ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. मी आळंदी या ठिकाणी आहे. आळंदी या ठिकाणी माऊलींच्या सं- संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त जे भाविक आले आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. अ, काय सांगू शकता तुम्ही, आज तुम्ही या माऊलींच्या समाधी सोहळ्याला भेट दिली?
आज या ठिकाणी महाराष्ट्रापासून आज उत्पत्ती एकादशी आहे, त्या निमित्ताने भाविक या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी आले. सर्वांचं एक श्रद्धास्थान या ठिकाणी असल्यामुळे मंदिराच्या पायऱ्यांना जरी प- पदरस्पर्श झाला तरी माणसाच्या आयुष्यात सोनं होतं. त्याच प्रकारे आम्ही खडकवासला मंदिर या ठिकाणी आलो, नेहमीच येत असतो, आळंदी पंढरीची वारी आम्ही करत असतो, पण आजचा हा औचित्य साधून या ठिकाणी आम्ही आलो आणि त्या ठिकाणी आमचं सार्थक झालं आणि माऊलीचं छानपैकी आमचं दर्शन झालं. आणि एवढंच त्या ठिकाणी सांगतो की साऱ्या भाविकांना या ठिकाणी आल्यानंतर समाधान मिळतं, ते समाधान आज आळंदीला या ठिकाणी मिळलं.
किती वेळ झाला मग तुम्ही, म्हणजे लाईनीत उभे होतो तुम्ही, किती तास लागला तुम्हाला दर्शनाला?
आज या ठिकाणी भयंकरच गर्दी होती, पण या गर्दीमधनं माऊलीच्या कृपेने सर्व सहकाऱ्यांनी इथल्या मंदिराच्या देवस्थानाची व्यवस्था केली होती. कुठल्याच भाविकाला त्रास होणार नाही, त्या निमित्तानं तो त्रास देखील झाला नाही. आम्ही परत एक पाऊण तास झाला, थोडं लेट झाल्यामुळे आम्हाला दर्शनाला पण दर्शन या ठिकाणी झालं.
हा संजीवनी समाधी सोहळा असा कुठे तुम्ही पाहिलाय का असा दुसरीकडे कुठे?
हे भारतामधलं एक चैतन्य ठिकाण आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर माणसाची जी अं, ज्योत आहे, आत्मज्योत, ती त्या ठिकाणी अं, प्राणोती की माणसाचं जे अं, या- या ठिकाणी हे की आल्यानंतर जे ऊर्जा निर्माण होते ते हे ऊर्जा स्थान आहे, मला असं वाटतं.
खरंच ऊर्जा स्थान आहे.
तो शंभर टक्के महाराष्ट्रातले असंख्य भाविक या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी मी वारी केलेला माणूस, मी वारी केलेली आहे, पण या ठिकाणी कुठलाही कसलाही ताण असला आणि माऊलींच्या समाधीला आपण या ठिकाणी आलो, पाहिजे दर्शन त्याचं दर्शन जरी झालं तर त्या ठिकाणी आपलं ऊर्जा वाढते असं मला वाटतं.
काय सांगू शकता तुम्ही?
आमचे बंधू दरवर्षी वारीला जातात, त्यांच्या वारीच्या निमित्तानं आणि या सोहळ्याला यायचा यांच्या निमित्तानं का होईना आम्ही त्यांच्या बरोबर येऊन दर्शन घेतो. खूप भाविक येतात, सर्वांची श्रद्धा आहे. महाराष्ट्रात नाही पूर्ण देशातून या ठिकाणी लोक येतात. माऊलींची श्रद्धा असलेले लोक सर्वजण असतात. माझा लहान मुलगा एक छोटा बा, तो सुद्धा इथे आलेला आहे, त्याला सुद्धा आवड आहे की
तुला काय वाटतं माऊलीबद्दल? कधी आला तू?
मी मला आहे ना दोन दोन तीन वेळा आलोय, पण ह्यावेळेस मला प्रसन्न वाटतं कारण की ह्यावेळेस मला आरती भेटली आहे बघायला.
हा, प्रसन्न वाटते.
हा.
बोला बाबा, काय वाटतं तुम्हाला?
बोला. खूप छान वाटलं, माऊली दर्शन झालं, बाहेरून दर्शन झालं.
कुठून आला तुम्ही?
मी पनवेल.
पनवेलवरून. पनवेलवरून पण तुम्ही एवढं आळंदी या ठिकाणी आला.
हा.
किती किती वर्ष झाले येतात ते?
मी आज फर्स्ट टाइम आलो होतो.
हा?
फर्स्ट टाइम आलो, पहिल्यांदा आलो मी वारीला.
फर्स्ट टाइम आले वारीला.
मस्त, म्हणजे एकदम प्रसन्न वाटलं मन.
तुम्ही काय सांगू शकता महाराज?
नमस्कार. खऱ्या अर्थाने वारी म्हणलं तर आमच्या वारकऱ्यांना एक आनंद असतो आणि खऱ्या अर्थाने आम्हालाही बरं वाटलं आणि छान वाटलं. दरवर्षी आम्ही तरुण वर्ग आनंदी वारी तर करत असतो, पण ज्यांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला असेल ज्ञानेश्वर महाराज यांच्या सहवासात राहण्याचं योग्य आम्हाला भाग्य लाभलं. खऱ्या अर्थाने हे करत असताना ज्यावेळेस माऊलींचं दर्शन झालं तर अंगावर शहारे आले, कारण माहित नव्हतं आम्हाला, असं वाटलं नाही माऊलींचं दर्शन आम्हाला साक्षात होईल. आता जवळपास दीड वाजलेत रात्रीचे, पण एक माऊलींचं एक आपुलकी होती, आम्हाला एक इच्छा होती, आत आतमधून एक व्याकुळता होती की किमान कार्तिकीच्या पर्व काळात माऊलींचं दर्शन व्हावं आणि हा पर्वकाळ माऊलींनी आमच्या वारकऱ्यांचा या ठिकाणी पूर्ण केला. म्हणून खरोखर आम्हाला माऊली खऱ्या अर्थाने पावले असं म्हणायला काही हरकत नाही. सर्वांना कार्तिकीच्या मनापासून शुभेच्छा पण या ठिकाणी देतो.
मी राहुल सातव, आवळवाडी या ठिकाणाहून आलोय. सात ते आठ तास आम्हाला दर्शनाला लागले. या समाधी सातशे एकोणतीसाव्या समाधी सोहळ्यासाठी आम्ही सर्व मित्रपरिवार दर्शनासाठी आलो होतो. दर्शन घेऊन आमचं भाग्य, आम्हाला दर्शन भेटलं. एक वाजता मंदिर बंद होतं, त्याच्या आधी आमचं सर्वांचं दर्शन झालं. दर्शन घेऊन आम्हाला एकदम आनंद झाला. तो आनंद आमचा गगनात मावेनासा झाला.
तुम्ही काय सांगू शकता?
आज अ, आपल्या अलंकापुरी आळंदी या ठिकाणी अ, संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचा सातशे एकोणतीसावा संजीवन स- समाधी सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. या निमित्ताने आम्ही आज आमच्या गावातील सर्व मंडळी या ठिकाणी आलो. आमच्या गावातील अ, धर्मशाळेमध्ये सप्ताहाचा कार्यक्रम केला. त्या ठिकाणी चांगला असं क- प्रवचन, कीर्तनाचा कार्यक्रम, गायनाचा कार्यक्रम, आम्ही त्याचा आनंद घेतला. त्यानंतर माऊलींच्या दर्शनासाठी आलो. दर्शन घेतल्यानंतर धन्य झालो अशी भावना आमच्या मनामध्ये आहे. खूप चांगली व्यवस्था या ठिकाणी आहे आणि खूप अ, उत्साहामध्ये हा सोहळा साजरा होत आहे.
तुम्ही हे पाहिलं किती, म्हणजे तुम्ही जसे म्हणजे तुमचं वय किती आता?
वय बेचाळीस आहे आमचं.
तुमचं किती वेळा दर्शन झालं?
आमचं माऊली आता आमचं गाव जवळच असल्यामुळं आम्ही अ, जेव्हा जेव्हा आम्हाला अ, वाटतं त्यावेळेस येतो आणि दरवर्षी आम्ही ह्या वेळेस सोहळ्याच्या वेळेस येतो आणि दर्शन घेतो.
बोला.
नाही नाही, ओके.
बोला.
नमस्कार, आम्ही चाकणवरून अ, अ, माऊलींच्या दर्शनासाठी आलोय. आमचं नशीब इतकं चांगलं की आम्हाला आता अ, तिथं एक वाजता मंदिर बंद होणार होतं, मग आम्ही शेवट आमचा नंबर आला आणि आमचं दर्शन झालं, त्यामुळे धन्य झालो एकदम आम्ही.